यावेळी टायमिंग इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि मी <laughs> थोडीशी साडी अशी घातली ना, म्हणजे काटापदराची साडी घातलेली आहे, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं. मी साडी घालून रेडी होऊन गेली होते कार्यक्रमात. तर कार्यक्रम झालेला आहे, मी घरी आलेले आहे. आल्यानंतर कुठली कामं घेतलेली आहेत तर मला वस्त्रमाळा आणि वाती बनवायच्या आहेत, पण त्या अगोदर कापूस मला व्यवस्थित करायचा आहे. यामध्ये खूप सारे बिया आहेत आणि थोडासा कचरा वगैरे आहे, म्हणजे खूप दिवसापासून ठेवलेलं कापूस आहे हे. तर अगोदर कापूस मी इकडे स्वच्छ करून घेत आहे, यामध्ये थोडासा वेळ जास्त लागेल. तर आज मी फक्त कापूस स्वच्छ करून ठेवणार आहे आणि उद्याच मी वस्त्रमाळा वाती बनवणार आहे. तर कालचा दिवस असा गेला, म्हणजे मी कार्यक्रमात गेले, म्हणजे कुठं बाहेर गेलो ना दिवस त्यामध्ये जातो आपला, वेगळे काम करायला जास्त वेळ आपल्याला भेटत नाही आहे. तर काल मी दुसरी तर कामं काही काढलेली नव्हती, फक्त कापूस जे आहे ना ते स्वच्छ केला आणि ठेवलेला आहे. आज मला वस्त्रमाळा वाती बनवायच्या आहेत, म्हणजे गॅरेजच्या बाजूला देवीचं मंदिर आहे आणि मंगळवारी देवीचं पूजन आहे, तर <laughs> त्या पूजेसाठीच मी वस्त्रमाळा आणि वाती बनवत आहे. तर आता ही मॉर्निंगची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मी उठलेली आहे रोजच्या वेळेमध्ये, म्हणजे पाच वाजता मी उठत असते. सगळी मॉर्निंगची कामं माझी आवरलेली आहे आणि खरं सांगू का, थंडी खूप वाजत आहे. मी म्हणत आहेच ते तुम्हाला पाच वाजता उठते आणि सगळी कामं आवरते, पण इतकं सोपं नाही आहे. थंडी खूप आहे, एकतर आपलं घर साईडला आहे, त्यामुळे ना इतकी गार हवा येत आहे ना, एकदम हात पाय सगळे काकडायला लागलेले. स्वेटर घालून मी सगळी कामं करते तरी पण खूप थंडी वाजायला लागलेली आहे. आजचा वार सांगेन तर आजचा वार सोमवार आहे, तर उद्याच मंगळवार आहे आणि उद्याच पूजन आहे देवीचं. तर मला वस्त्रमाळा आणि वाती करायची आहे, दुपारच्या वेळेत करणार आहे. अगोदर मी किचनची कामं आवरून घेते. तर आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सहा वाजलेले, तर सगळेजण उठलेले आहेत, आपापलं आवरत आहेत. तोपर्यंत मी इकडं म्हणजे <laughs> किराणा आणलेला होता काल आणि काल काही भरण्यात आलेलं नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं कार्यक्रमात गेलेले होते आणि त्यामध्येच वेळ गेलेला आहे आणि जे थोडाफार वेळ होता त्यामध्ये मी वस्त्रमाळासाठी कापूस वगैरे तयार करून ठेवलेला आहे. तर रागी संपलेली होती तर रागी मी मागवली. तुम्ही म्हणत होता की ताई थंडीमध्ये रागी खाऊ नये, थंड असतं ते, तर तुमचं बरोबर आहे. तर मी अधूनमधून बनवत आहे, दररोज दररोज बनवत नाही आहे. कधी रागी बनवते, कधी उसळ बनवते, कधी ज्वारीचंही मी पीठ जे आहे ना ते पण शेअर केलेलं होतं, तशा पद्धतीने मी आंबील बनवते, ते पण छान असतं, म्हणजे थंडीमध्ये गरम असतं ते पण. तर अदलून बदलून करत असते, दररोज एकसारखंच मी बनवत नाही. तरी पण मी रागी मागवलेली आहे आणि डब्यामध्ये भरून ठेवली, थोडीफार राहिलेली आहे, म्हणजे पूर्ण पॅकेट त्यामध्ये आलेलं नाही आहे. आणि इकडं वटाणे, जे वटाणा येतो ना भाजीमध्ये आपण मसाले भातामध्ये वगैरे टाकतो भिजवून, ते वटाणे मी मागवलेलं आहे, ते पण मी काढून घेतलेलं आहे. आणि डब्यातली साखर पण संपलेली आहे, ते पण काढायचे आहे. तर हे सगळा किराणा कालच आलेला आहे, पण काही भरण्यात आलेला नाही आहे. आणि मी मखाणे पण मागवले, म्हणजे आता थंडीचे दिवस चालू आहे त्यामुळे काही पौष्टिक वस्तू खाणं ठीक असतं. शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवा किंवा मखाणे पण आपण तुपामध्ये फ्राय करून ठेवलं तरी पण छान असतं खाण्यासाठी, लहान मुलांना द्या, मोठ्यांना द्या, सगळ्यांना छान असतं. म्हणून मी इकडं मखाणे पण मागवलेले आहे आणि मखाणे मी इकडे स्टीलच्या डब्यात भरत आहे. म्हणजे जे आहेत डबे माझ्याकडे फायबरचे ते छोटे आहेत आणि जे मोठे आहेत ते भरलेले आहेत ऑलरेडी, त्यामुळे मी स्टीलचा डबा घेतलेला आहे, क्लीन करून ठेवलेला होता मी. तर यामध्ये मी मखाणे काढत आहे. तर सगळ्यांचं आवरत आहे तोपर्यंत मी ही सगळी कामं आवरून घेते, मग नंतर सगळ्यांचं खाणं पिणं हे ते करून द्यायचं असतंच असतं.
तर इकडं मखाणे पण या डब्यामध्ये मी भरलेले आहेत. तर झालेलं आहे सगळं भराभरीचं काम. आता अगोदर मी रागी बनवते, म्हणजे मी रागी बनवून आता चार पाच दिवस झालेला आहे, त्यानंतर आज बनवते. म्हणजे रागी संपलेली होती त्यामुळे मी काहीतरी वेगळंच बनवत होते, कधी उसळ कधी काही कधी काही असं बनवत होतं, पण आज रागी बनवत आहे. आणि स्वयंपाकामध्ये आज मी गवारच्या शेंगाची भाजी बनवणार आहे, म्हणजे मटकीच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तुम्ही म्हणत होता की ताई मटकीची शेंग आणि मटार हे मिक्स भाजी तू कशा पद्धतीनं बनवते, पण मी कधी बनवलेली नाही आहे, तर बघूया. आणि वाटाण्याची शेंग आणखीन मार्केटमध्ये आलेली दिसत नाही आहे, नाही तर आल्यानंतर दिनेश पप्पा दररोज घेऊन येतात. पण इकडं मला वाटतं सगळ्या भाज्या आल्यात, पण वाटाण्याची शेंग दिसलेली नाही मला, आणखीन आणलेलीच नाही आहे ते. तर बघूया आता जेव्हा आणतील त्यावेळेस वाटाण्याच्या शेंगाचे म्हणजे जे मटार असतात ना हिरवे, त्याचे खूप सारे रेसिपी बनतात आणि खूप टेस्टी बनतात. पराठे बनवू शकतो आपण, भाज्या बनवू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले भात बनवू शकतो. आता तुम्ही जसं म्हणलेलं आहे मटकीची भाजी आणि मटारची मिक्स भाजी, तर बघूया आता ती कशी बनते. तर आता मी इकडे घेतलेले आहे मटकीची शेंग. मी अगोदर स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं कवरमध्ये भरून. जे जाळीचे कवर आहेत ना त्यामध्ये सुकल्या जातात शेंगा, म्हणून मी अशा कवरमध्ये ठेवलेल्या होत्या. तर आता पटकन भाजीची तयारी करून घेऊ. यांचं आवरून दिलेलं आहे, म्हणजे रागी बनवून दिले यांना, यांचं झालेलं आहे खाणंपिणं, हे गेलेत गॅरेजला. दिनेशचं आवरत आहे, म्हणजे दिनेश आज कॉलेजला जाणार आहे आठ वाजता, म्हणून थोडंसं लवकरच मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज स्वयंपाकामध्ये ही गवारची भाजी, चपाती आणि भाकरी पण बनणारच बनणार बाबांसाठी. आणि आज वेगळं वरण वगैरे मी बनवणार नाही आहे, फक्त ही भाजी बनवणार आहे. आणि ही भाजी मी अशी बनवणार आहे चपातीसोबत, भातासोबत, सगळ्यासोबत होईल, म्हणजे थोडीशी लप्त भाजी बनवणार आहे. आणि ही भाजी फक्त माझ्या पद्धतीने बनवणार आहे, म्हणजे खूप सारे मसाले टाकतात, हे ते तामझाम खूप असतं, पण यामध्ये मी आज कुठलंच तामझाम करणार नाही. एकदम साधी सिंपल आणि एकदम टेस्टी भाजी म्हणून तयार होते. तर इकडं रात्री मी दूध विरजू लावलेलं होतं, तेच बघत होती की दूध विरजले की नाही, तर व्यवस्थित विरजलेलं आहे. म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत ना, लवकर दूध विरजत नाही, <laughs> म्हणजे थोडासा टाईम जास्त लागतो, तरी पण कोमट दुधामध्ये विरजण आपण लावलं तर कमी वेळामध्ये छान असं पांढरं शुभ्र आणि घट्ट दही म्हणून तयार होतं, जसं मार्केटमध्ये भेटतं ना तशा पद्धतीनं. फक्त आपल्याला थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे, जेव्हा आपण विरजू लावू दूध त्यावेळी थोडंसं कोमट असलं पाहिजे. छान दही म्हणून तयार होतं मॉर्निंगपर्यंत. तर खिडकी पण उघडलेली आहे, म्हणजे मॉर्निंगला मी लवकर खिडक्या उघडत नाही कारण खूप गार हवा येते. आता मी उघडलेली आहे आणि तरी पण खूपच गार हवा येत आहे. तर आता पटकन भाजीची तयारी करून घेऊया, म्हणजे जास्त तामझाम नाही आहे, जसं मी तुम्हाला म्हणलेले वेगळे मसाले हे ते मी काही टाकणार नाही, एकदम साधी सिंपल भाजी बनवणार आहे. तर इकडे रागी बनलेली आहे, यांचं तरी झाले, गॅरेजला गेलेले आहे. तर तिकडे बाबांसाठीही मी देत आहे, म्हणजे बाबा थोडंसं लेट घरी आले, बाहेर गेलेले होते. तर रागी मी आणखीन एक वेळा गरम केलेली आहे, म्हणजे गार झाल्यानंतर रागी खावंशी वाटत नाही म्हणून थोडंसं गरम केलं आणि बाबांना देत आहे अगोदर मी. आणि इकडे शेंगदाणे पण मी भाजत ठेवलेले आहे, म्हणजे आता ही जी गवारची भाजी बनवणार आहे त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण मी टाकणार आहे, जे अगोदर बनवून ठेवलं तेच संपलेलं आहे.
आणि इकडे टमॅटो पण घेतलेला आहे. म्हणजे खूपच छान ही भाजी बनवून तयार होते. म्हणजे असं टिफिनला दररोज काय द्यायचं खूप मोठा प्रश्न असतो आपल्याला, मग त्यावेळेत आपण ही भाजी बनवू शकता. म्हणजे लहान असो मोठे असो सगळ्यांना ही भाजी आवडेल. म्हणजे मी बघितलेलं आहे खूप जणांना ही भाजी आवडत नाही आहे, दीपकला पण ही भाजी आवडायची नाही, तरी पण मी अशा पद्धतीने जेव्हा बनवायची ना त्यावेळी दीपक पण खूपच आवडीनं खायचा. म्हणजे ज्यांना आवडत नाही ते पण खातील अशा पद्धतीने एकदम साधी सिंपल पद्धत आहे भाजी बनवण्याची. तिकडे बाबांना मी रागी दिलेला आहे आणि संगसंग माझी <laughs> दुसरी कामही होत आहेत. म्हणजे घरामध्ये ना खूप सारी कामं असतात, खूप सारी, जे सांगून जमतच नाही आहे, आपल्याला करत राहायची गरज आहे. तिकडं जा तिकडं काम रेडी असतं, इकडं जा, म्हणजे घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये काम रेडी असतं, फक्त आपल्याला करण्याची गरज आहे. तर बाबांना दिलेले रागी वगैरे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे शेंगदाणे पण भाजून तयार आहेत. तर अगोदर मी शेंगदाण्याचं कूट करून घेते आणि तोपर्यंत इकडं गवार पण शिजून तयार झालेली आहे. म्हणजे आपण डायरेक्ट फोडणी अगोदर दिली आणि नंतर भाजी शिजवली तरी पण छान बनते, पण आज मी अशा पद्धतीने बनवत आहे, खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होईल. तर इकडे शेंगदाणे मी अगोदर वाटून घेत आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे. म्हणजे <laughs> सगळीच तयारी इकडे होत आहे. आणि आजकाल मार्केटमध्ये इतक्या छान ताज्या ताज्या भाज्या येत आहेत ना, ती भाजी बघितली ना तशीच खायला घ्यावीशी वाटते, इतकी छान अशी ती भाजी येत आहे ना, एकदम ताजी ताजी फ्रेश फ्रेश. तर कोथिंबीर दोन पेंडे आणून ठेवले दिनेशने. परत मेथीची भाजी पण आणलेली आहे. तर मेथीची भाजीचे आपण पराठे बनवू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकता, खूपच छान टेस्टी बनते. आणि जितक्या पालेभाज्या आता खात म्हणजे खाल्लो आपण तितक्या छान असतात. म्हणजे आता भेटत आहेत, आता भाजीचं सीझन आहे, तर आपण डाळी धुळी जे आहेत ना ते थोड्या दिवसासाठी विसरूनच जा. आणि जी ही पालेभाज्या आता येत आहेत ना, म्हणजे प्रत्येक वेळी भाजींचे रेट खूप असतात, पण आता भाजीचे रेट तितके नाही आहेत. फक्त दहा रुपयाला पेंडी अशी मेथीची भाजी भेटते. कोथिंबीरीचं पण तितकं रेट जास्त नाही आहे. तर कोथिंबीरीची वडी बनवू शकता, मेथीची भाजी, पालक वगैरे हे सगळं ताजं ताजं खूप छान फ्रेश भेटत आहे आता मार्केटमध्ये. तर आणा आणि खा, खूपच छान असतं. म्हणजे जेव्हा भेटतं त्यावेळेत आपल्याला खाण्यामध्ये काय हरकत आहे, <laughs> जेव्हा महाग भेटतं ना त्यावेळेत आपण खूप आवडीनं आणून खातो, पण आता खूप सारे येत आहे तर मग आता काय हरकत आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवून आपण खाऊ शकतो. जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे की चना डाळीमध्ये मी मेथीची भाजी बनवलेली होती, इतकी छान टेस्टी ती भाजी बनलेली होती ना, तशा पद्धतीने छान बनते. आणि प्रत्येक ठिकाणी भाजी बनवायची थोडीशी पद्धत वेगळी असते, माझी थोडीशी वेगळी असू शकते, म्हणजे तुम्ही म्हणता त्यामुळं मी म्हणत आहे माझी भाजी बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. म्हणजे ज्यांच्या घरी जशा पद्धतीने बनवलं जातं, म्हणजे ज्यांची आवड म्हणजे थोडीशी आवड निवड वेगवेगळी असू शकते ना सगळ्यांची, तशा पद्धतीने आपण बनवू शकता. पण कशाही पद्धतीने बनवा, पण पालेभाज्या आणा आणि बनवा आणि सगळ्यांना घरातल्यांनाही खाऊ घाला, तुम्ही पण खा. तर असो मी इकडं <laughs> गवारची भाजी कशा पद्धतीने बनवत आहे. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरं टाकलं, नंतर मी लसूण टाकलेला आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की त्यामध्ये मी हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे.
परतून घेतल्यानंतर मी सुके मसाले टाकलेले आहे, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि एक चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. मसाले टाकून कमी गॅसवरती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाले व्यवस्थित भाजले ना भाजीला टेस्ट खूप छान येतो. भाजी तुम्ही कसलीही बनवा, मसाले व्यवस्थित भाजले ना ते भाजी इतकी छान टेस्टी बनते ना. आपण घाईगडबड कुठं करतो तर मसाले भाजायला घाईगडबड करतो, तिथं घाईगडबड करायची, निवांत निवांत भाजीचे मसाले भाजायचे आहेत कमी गॅसवरती. मग बघा तुम्ही भाजी खूप छान टेस्टी बनून तयार होते. तर इकडं मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत आणि टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे खूप सारी, परतून घेऊया. आणि ही जी गवार इकडे शिजवून ठेवलेली आहे आपण, म्हणजे मला म्हणता येत नाही त्या, म्हणजे नंतर तुमचे कमेंट येतात की त्याला असं म्हणायचं नसतं तसं म्हणायचं असतं. तर मी जसं मी तुम्हाला म्हणते की आमच्याकडे याला मटकी म्हणतात. आता तुमच्याकडे थोडंसं बोलण्याची पद्धत वेगळी आहे, वस्तू तीच असते, त्याला नावं मात्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी दिली जातात. तर आमच्या इकडे मटकीची शेंग म्हणतात. तर ही मटकीची शेंग मी अगोदर शिजवून घेतली आणि नंतर मी या फोडणीमध्ये टाकलेली आहे. अशा पद्धतीने बनवून बघा, भाजी खूपच छान आणि टेस्टी बनून तयार होते. म्हणजे ज्यांना आवडत नाही ते पण खूपच आवडीने जेवण करतील. तर इकडे हे गवारची शेंग टाकलेले आहे आणि व्यवस्थित परतून घेऊया. आणि तोपर्यंत मी तिकडं गरम पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे गार पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं नाही आहे, गरम पाणी टाकायचं आहे. आणि इकडं आता हे भाजी छान मिक्स करून घेऊया. बघू शकता भाजीचा कलर. <laughs> आणखीन यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आहे, म्हणजे थोडीशी लप्त भाजी मी बनवत आहे. आणि तुम्हाला अशी आवडत असली तर अशी पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे यामध्ये वेगळं पाणी शेंगदाण्याचं कूट टाकण्याची काही गरज नाही. पण मी आज वरण वगैरे बनवलेलं नाही, मला भातासोबत भाकरीसोबत चपातीसोबत हीच भाजी बनवायची आहे, म्हणून मी थोडीशी लप्त भाजी बनवत आहे. तर नंतर मी इकडं ग्लासभर गरम पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि भाजी खूपच छान थिक बनते, छान अशी लप्त भाजी बनून तयार होते. छान मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ कमी गॅसवरती भाजी झाकून ठेवायची आहे. तर ऑलरेडी भाजी बनलेलीच आहे. आता पटकन भात बनवून घेते, म्हणजे दिनेशचं पण आवरत आहे. थोड्या वेळ दिनेश कॉलेजला जाण्यासाठी रेडी होईल. म्हणजे ह्या थंडीमुळे ना आपली कामं आवरत नाहीत. आपण मॉर्निंगला लवकर उठलं तरी पण कामंही खूप सारी होत आहेत. मॉर्निंगला सगळ्यांना जायचं असतं आणि सगळ्यांना आवरून देण्यामध्येच वेळ जात आहे. तर इकडे तांदूळ मी दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तांदळाच्या डबल पाणी टाकलं आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्ही विचारत होता की ताई तू कुठला तांदूळ वापरते, तर प्रत्येक वेळेस वेगवेगळे पॉकेट आणतात तांदळाची, मी तुम्हाला सांगते असते. यावेळी जे आणलेले आहेत त्याचं म्हणजे <laughs> मी नाव काय आहे बघून सांगेन नंतर, पण तांदूळ खूप छान आहेत. मी ही दोन वेळा हेच पॉकेट मागवलेलं आहे, बदलून पण आणलेले होते तरी पण मी चेंज करायला लागलं आणि परत मी हेच तांदूळ मागवलेले आहेत. खूप छान आहे, त्याचं नाव मी तुम्हाला बघून सांगेन की काय आहे. खूप छान आहे तांदूळ. तुम्ही याचं मसाले भातही बनवू शकता, दररोजचं साधं सिंपल भात पण खूप छान टेस्टी बनतं. तर इकडे बघू शकता भाजी एकदम छान अशी लपतप बनून तयार झाली आहे. दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीशी टेस्टी बनलेली आहे. तर भाजी बनलेली आहे, भातही बनलेला आहे. आता आमच्या राजकुमारचे आवरलेलं आहे. तर अगोदर दिनेशला मी जेवायला वाढते आणि इकडं माझ्यासाठी बनत आहे चहा.
थंडी खूप आहे ना, थंडीमध्ये गरमागरम अद्रकचा चहा आपल्याला छान वाटतं. आणि एक निमित्त आहे हे, चहा अगोदरपासूनच पिते मी, थंडी असो गरमी असो, चहाची एक अशी सवय आहे ना मला की चहा सुटत नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, किती पत करणार करून करून एक सवय पण आहे. आणि आवडीच्या वस्तू ज्या आहेत ना तेच खायच्या नसतात आपल्याला, ते खायचं नाही, हे खायचं नाही, त्याच्यानं पित्त वाढतं, याच्यानं पित्त वाढतं, हे सगळं चालत असतं. तर मी जसं तुम्हाला म्हणलेलं आहे की जास्त दिवस मी पत करत नाही, फक्त चार पाच दिवस पत करते, त्यानंतर मग मी सगळंच खायला घेते. <laughs> तर इकडं भात बनलेला आहे गरमागरम आणि ही भाजी बनलेली आहे. तर इकडं दिनेशला मी जेवायला वाढलेलं आहे. आता वेगळं चपाती वगैरे बनवत बसेल तर लेट खूप होत आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं यावेळेस साडेसात वाजलेले आहेत, आठ वाजता दिनेश जाणार आहे. तर जेवण वगैरे करून जाण्यासाठी दिनेशला बसस्टॉपला जाण्यासाठी आणखीन एक पंधरा वीस मिनिट लागतील, मग तितक्यात एस टी पण येईल. आणि एक वेळा एस टी गेली की मग परत दुसरी एस टी यायला भरपूर वेळ लागतो, म्हणजे नऊ वाजता येते असं म्हणत आहे. मग तिथून पुढे गेल्यानंतर एस टी दुसरी भेटत नाही, म्हणजे असं नाही की कॉलेजची एस टी आहे ही, गव्हर्मेंट एस टीने दिनेश जातो. आणि एक एस टी गेली मग दुसऱ्याची म्हणजे दुसऱ्या एस टीला जर गेला तर पुढे त्याला भेटत नाही आहे, म्हणजे बदलून बदलून जायचं आहे. असं नाही की एकाच एस टीने तो जाऊन पोहोचेल कॉलेजला, दोन तीन ठिकाणी बदलावं लागतं. त्यामुळे थोडंसं लवकर दिनेश निघत आहे, एक्झाम चालू आहेत आता. तर इकडे दिनेशचं जेवण चालू आहे. आता मी दूध गरम करून घेते आणि यांच्यासाठी पण टिफिन पॅक करते, म्हणजे दिनेश जाता जाता देऊन जाईल. मग नंतर पुढची कामं घेते, म्हणजे <laughs> देवपूजाही करायची आहे, मला पाणी पण भरायचं आहे आणि भाकरी चपाती हे सगळं मला बनवायचं आहे. तर ते नंतर मी बनवणार आहे. म्हणजे बाबांचा आणखीन थोडासा वेळ आहे, इतक्या लवकर बाबांची आंघोळ वगैरे होत नाही आहे, थंडी खूप आहे ना, त्यामुळे बाबा नऊ साडेनऊ कधी कधी दहा पण वाजतात आंघोळीला. तर निवांत निवांत बाबाचं चालतं, पण या दोघांचं जे आहे ना थोडंसं लवकर आवरतं आणि मला घाईगडबड खूप होते. तर इकडं दिनेशचं जेवण होत आहे तोपर्यंत टिफिन पॅक करते. तर झालेलं आहे पतिदेवांसाठी टिफिन पॅक. आता पुढची कामं करून घेऊया, म्हणजे खूप सारी कामं आहेत, खूप सारी कामं पडलेली आहेत आता यावेळेत. एक एक कामं मी आवरत आवरत पूर्ण बारा कसे वाजले मला समजलेले नाही, म्हणजे खूप सारे भांडे झाले होते. नंतर बाबांचं जेवण खाणं झालं, भाकरी बनवल्या, सगळ्या कामापासून फ्री झालेली आहेत. आणि आता मी बनवत आहे इकडं वस्त्रमाळ, कपडे धुवत आहेत, म्हणजे मशीनलाच कपडे थोडेसे लेट लावले मी, तर निवांत निवांत कपडे धुवत आहेत तोपर्यंत मी इकडं वस्त्रमाळ बनवून घेते. म्हणजे आज सोमवार आहे आणि उद्या मंगळवार आहे, उद्या देवीचं पूजन आहे, उद्याच वस्त्रमाळ ते सगळं लागणार आहे. तर मी आजच हे सगळं बनवून ठेवत आहे. तर वस्त्रमाळ बनवण्याची माझी पद्धत थोडीशी अशी आहे, म्हणजे एकदम छान अशा वस्त्रमाळा बनवून तयार होतात. तर अगोदर मी अशा पद्धतीने गोंडे बनवते आणि मग नंतर ते जुडवते एक एक मी पाणी लावून किंवा दूध पण लावू शकता, पण मी पाणीच घेतलेले आहे कपामध्ये. तर अगोदर सगळे गोंडे बनवून घेते, मग सगळे जोडवते मी, मग नंतर हळदी कुंकू लावून वस्त्रमाळ मी तयार करून ठेवते. म्हणजे झटपट बनते, जास्त वेळ लागणार नाही. जेव्हा आपण एकसारखं कापूस बनवतो आणि आतमधून आपण थोडंसं हे करतो ना, प्रेस करत जातो, तेव्हा वस्त्रमाळ तितकी व्यवस्थित होत नाही आहे, म्हणजे बारीक मोठी होते, तितकी व्यवस्थित दिसतही नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने बनवायचं. ज्यांना वस्त्रमाळ करायला जमत नाही, पहिल्यांदा बनवत आहे, ते पण एकदम परफेक्ट बनवतील अशा पद्धतीनं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा मी वस्त्रमाळ कशी बनवते.